फक्त 2 मिनिटाचा टायमर लावतोय, जॉगिंग करतो, 2 मिनिटाचा टायमिंग लावलोय. लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला दिवसभरामध्ये 10,000 स्टेपिंग टार्गेट पूर्ण करायचं आहे. तर ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी आपण काय करतोय, दर 1 तासानंतर 2 मिनिटाचं आपण जॉगिंगचं टार्गेट पूर्ण करतोय. ह्याच्यामध्ये अंदाजे 300, 350 ते 400 प्रत्येकाच्या स्पीडनुसार तुमचं म्हणजे शतपावली आपण जसं चालतो नाही, स्टेपिंग हे अंदाजे 300, 350 ते 400 स्टेपिंग पूर्ण होणार आहेत 2 मिनिटात. हे जर तुम्ही दिवसभरामध्ये प्रत्येक 1 तासानंतर 10 ते 12 वेळा केलं तर 3, 3.5 ते 4,000 स्टेपिंग पूर्ण होणार आहे. फक्त 2 मिनिटानं. काय म्हणतोय बघा, 1 तासाच्या 2 मिनिटानं, 1 तास झाला की 2 मिनिटं केलं तर. तसंच तुम्ही सकाळी आपण चांगला व्यायाम करतोयच, संध्याकाळी शतपावलं करतोय, बाकीच्या लहान लहान हालचाली असतात आपल्या आधीमध्ये, ह्याच्यामध्ये लय सोपं आहे, एकदम सोपं आहे. फक्त कारणं सांगायची नाहीत. तुम्हाला जर तुमचं वजन कमी करायचं आहे, पोट कमी करायचं आहे तर लक्षात घ्या, हे अजिबात तुम्ही म्हणजे व्यायाम हालचाली करा टाळूच नका. सगळं तुमच्या जवळ आहे, फक्त आळस हा आपण झटकून टाकूया. कारणं सांगायची सोडून देऊया. मला वेळ नाही, कुणी सांगितलं तुम्हाला वेळ काढाय? मला उठायचं नाही, कुणी सांगितलं उठायला? खुर्चीत बसताय ना तिथे सुद्धा आपण हालचाल करायला सांगितलं. लय सोपं सोपं आहे, त्यामुळे कारणं सांगायची नाहीत. आज रविवार आहे, रविवाराची पण कारणं सांगू नका. रविवारी चीट डे म्हणतात नाही, काय करायचं आहे चीट डे? बरं ठीक आहे, तुम्हाला खावं वाटतं तर खावा, खावं वाटतं तर खावा. नाही बाकीचे दर 6 दिवस चांगला डाएट करतात, एक दिवस चीट डे, मग ते करतात म्हणून तुम्ही तुमच्या सवय लावू नका, सवय बदलू नका. चीट डेपेक्षा चीट हालचाली म्हणजे सारख्या चीट workout डे करा. सातत्याने हालचाली कशा करता येतील बघा. ट्रेकिंगला जावा रविवारी, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करा हालचालीच्या, सायकलिंग करा, स्विमिंग करा, नवीन काहीतरी करा की जेणेकरून शारीरिक हालचाली होतील. फक्त 2 मिनिटं टायमिंग लावलं आहे आपण, बाकीचे व्हिडिओ येतीलच तुम्हाला, त्याच्यामध्ये हालचाली करा, व्यायाम करा. फक्त कारणं सांगायची नाहीत. 2 मिनिटं झाले आहेत, बाकीच्या व्हिडिओ होतील. व्यायामात सातत्य ठेवा. धन्यवाद.